श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
महिलांनी कधीही करू नयेत या 4 गोष्टी, काय सांगते गरुड पुराण. सनातन धर्मातील 18 पुराणांपैकी एक असलेल्या गरुड पुराणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यात भगवान विष्णूचा महिमा सविस्तर सांगितला आहे. गरुड पुराणात केवळ मृत्यू नंतरचेच म्हणजेच परलोकाचेच नव्हे तर या जीवनावर देखील प्रकाश टाकण्यात आलेला आहे. सनातन धर्मातील 18 पुराणांपैकी एक असलेल्या गरुड पुराणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यात भगवान विष्णूचा महिमा सविस्तर सांगितला आहे. गरुड पुराणात केवळ मृत्यूनंतरच्या जीवनाविषयी म्हणजेच परलोकाच्या जीवनाविषयीच नव्हे तर मानवी जीवन सुखी करण्याविषयीही सांगितले आहे. पुस्तकातील एका श्लोकात असे नमूद केले आहे की ज्यामुळे जीवन उद्ध्वस्त होण्यापासून वाचते आणि त्यासोबतच स्त्रियांनी काय टाळावे हे सांगितले आहे. स्त्रीने आपल्या पतीपासून जास्त काळ दूर राहू नये. गरुड पुराणानुसार स्त्रीने आपल्या पतीपासून जास्त काळ दूर राहू नये, म्हणजेच कोणत्याही स्त्रीने अतिवियोग टाळला पाहिजे. त्यामुळे कौटुंबिक जीवनात महिलेला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. सुरक्षित आणि सन्मानाने जीवन जगण्यासाठी पतीसोबत राहणे चांगले. स्त्री पुरुष दोघांनीही चांगल्या व्यक्तींशी मैत्री करावी. गरुड पुराण सांगते की स्त्री पुरुष दोघांनीही चांगल्या व्यक्तींशी मैत्री करावी. दुष्ट चारित्र्याचे लोक लवकरच पडतात आणि त्यांच्याबरोबर राहणारेही. त्यामुळे स्त्रियांनी अशा लोकांशी कधीही संबंध ठेवू नयेत, कारण घर महिलांवर केंद्रित असते. स्त्रियांनी प्रत्येक व्यक्तीला सन्मान द्यावा. गरुड पुराणात लिहिले आहे की स्त्रियांनी प्रत्येक व्यक्तीला सन्मान द्यावा, हे सर्वांना लागू आहे. वर्तमानात केलेला अपमान भविष्यात आत्मविनाशास कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे कधीही कठोर शब्दांचा किंवा शब्दांचा वापर करू नये. स्त्रियांनी आपल्या घरी राहणे गरजेचे आहे. गरुड पुराण सांगते की स्त्रियांसाठी त्यांचे जीवन सुरक्षित आणि आदरणीय असणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी त्याने आपल्या घरीच राहणे गरजेचे आहे. परदेशात बराच काळ राहिल्याने तिथे मानसन्मान राहत नाही आणि त्यांचा जीवही सुरक्षित राहत नाही. गैरसोय आणि प्रतिमेचे नुकसान टाळण्यासाठी महिलांनी घरातच राहावे. गरुड पुराण कधी वाचावे? हिंदू धर्मात गरुड पुराणाला विशेष असे महत्त्व आहे. गरुड पुराण हे 18 महापुराणांपैकी एक आहे. गरुड पुराण कधी वाचावे याबाबत शास्त्रात सांगितलेले आहे. एखाद्याच्या घरात मृत्यू झाल्यावर गरुड पुराण वाचले जाते. शास्त्रांनुसार मृत व्यक्तीच्या आत्म्यासाठी गरुड पुराणाचे पठन केले जाते.